राज्यातल्या शासकीय, निमशासकीय आणि इतर क्षेत्रातल्या नोकरीच्या अनुषंगाने आरक्षणाचं एक सुधारित धोरण राज्य शासनाने निश्चित केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने राज्य शासनाच्या एका विभागाचा अत्यंत महत्त्वाचा असणारा एक शासन निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 15 मे 2025चा आरक्षणाच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचा असणारा शासन निर्णय हा जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक आणि विविध प्रकारच्या शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. 15 मे 2025चा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. सुरुवातीला तीन महत्त्वाचे संदर्भ आहेत, त्यानंतर आहे ती प्रस्तावना. राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी 5% आरक्षणाबाबतचे सुधारित धोरण संदर्भाधीन दिनांक 1 जुलै 2016च्या शासन निर्णयान्वये विहित केले आहे. तसेच दिनांक 10 ऑक्टोबर 2017च्या शासन निर्णयान्वये क्रीडाविषयक अर्हता निश्चित केली आहे. सदर शासन निर्णयात किरकोळ सुधारणा व अधिकची अटी शर्ती समाविष्ट करण्याबाबतची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 2 अन्वये सुधारित परिशिष्ट अ 1 मध्ये व त्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयात खालीलप्रमाणे सुधारणा व अधिकची अटी शर्ती समाविष्ट करण्यात येत आहे. दिनांक 10 ऑक्टोबर 2017च्या शासन निर्णयातील सुधारित परिशिष्ट अ 1 अनुक्रमांक 1(1) मध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धाऐवजी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा समर विंटर अशी सुधारणा करण्यात येत आहे. तसेच दिनांक 1 जुलै 2016च्या शासन निर्णयातील परिच्छेद 3 अ 6 नंतर खालीलप्रमाणे अट 7 अंतर्भूत करण्यात यावी. आंतरराष्ट्रीय फेडरेशनने वैयक्तिक तसेच सांघिक क्रीडा स्पर्धेसंबंधी विहित केलेल्या नियमावली, अटी व शर्तीनुसार स्पर्धांचे आयोजन केलेले असणे अनिवार्य राहील. याबाबतची खात्री माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे यांनी करावी.
उपरोक्त परिच्छेद 1(1) येथील सुधारणा क्रीडा प्रमाणपत्र 5% खेळाडू आरक्षणांतर्गत खेळाडूद्वारे माननीय उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडे पडताळणीसाठी प्रलंबित अर्ज, सहसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडे प्रलंबित पडताळणी, प्रथम अपील आयुक्त क्रीडा व युवक सेवा पुणे यांच्याकडे प्रलंबित द्वितीय अपील व सद्यस्थितीत प्रलंबित न्यायालयीन प्रकरणे यासाठी लागू होईल. तसेच परिच्छेद 1(2) ही नव्याने समाविष्ट करण्यात आलेली अटी शर्ती सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून पुढे होणाऱ्या सर्व स्पर्धांना लागू होतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा खेळाडूंच्या संदर्भातला हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी 5% आरक्षण देणाऱ्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.